सॉरी सॉरी सर्वांना. हाय विनू दादा, स्वागत आहे लाईव्हला. Like done, thank you Vinu दादा. जेवलास का दादा तू? लाईक केलं ताई. हाय आयुब दादा, हाय विनायक दादा, हाय आयुब दादा, हाय दीपाली ताई, स्वागत आहे, नमस्कार. जेवली का ताई? हॅप्पी दसरा. जेवणच करते दीपाली ताई, या जेवायला. तुम्हाला पण हॅप्पी दसरा. जेवण झालं का सर्वांचं? प्लीज सगळ्यांनी लाईक करा. हाय उषाताई, हाय ताई, जय माता दी. कशा आहात तुम्ही? दसऱ्याला हार्दिक शुभे शुभकामनाएं, शुभ तुम्हाला हॅप्पी दसरा. ओके ओके उषाताई, तुम्हाला पण हॅप्पी दसरा. जेवण झालं का उषाताई? जेवण कर ताई. हो हो, जेवणच करते दीपाताई, ये जेवायला. हे चांगलं झालं का? एवढं खाऊन बघ तर एवढंच. बोला सगळेजण. जेवण कर नाही झा नाही ताई. का हो, जेवला नाहीत का उषाताई अजून? जेवण आणखीन बाकी आहे हो का? सगळे घरी कसे आहात? मस्त आहेत सगळे दीपाताई, सगळे छान आहेत. विनू दादा बोल, आयुब दादा, विनू दादा बोल.